नमस्कार मैत्रिणींनो, त्वरिता किचनमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. आपल्याकडे गणपती बाप्पाचे आता लवकरच आगमन होणार आहे, तर त्याच्या नैवेद्यासाठी जे पंचामृत लागतं त्याची साहित्य आणि कृती दोन्ही आता पाहायचे आपल्याला. त्यासाठी लागणारं साहित्य पहा. लोण्याचं तूप घेतलं आहे मी, सुकं खोबरं, अक्रोड, काळे मनुके, बदाम, काजू, खारीक, खसखस, तीळ, मीठ. हा घरगुती काळा मसाला आहे. तुम्ही लाल तिखट किंवा गरम मसाले वापरू शकता. चिंच, गूळ, फोडणीसाठी कढीपत्ता. तर चला आपण पाहूयात कृती. पंचामृत फोडणीला घालू. त्यासाठी कढई तापत ठेवली आहे. तूप घातले याच्यात. कढीपत्ता, आधी सुकं खोबरं घालायचं. ते दहा सेकंदासाठी थोडंसं चांगलं गरम करून घ्यायचं सुकं खोबरं, आणि मग त्यावर बाकीचं सगळं साहित्य आपण टाकणार आहोत. हे बघ, खोबऱ्याचा कलर बदलत चाललेला आहे. आता त्यावर आपण बदाम, काजू, खारीक, मनुके, अक्रोड, हे थोडंसं असं भाजून घ्यायचं, एक पाच दहा सेकंद, जास्ती नाही. गूळ, खसखस आणि तीळ. तीळ खसखस याच्यावर का टाकायचं, ते ते तेलात टाकले की ते सगळे उडतात अंगावर, त्याच्यामुळे तीळ खसखस याच्यातच मिक्स करायचं. काळा मसाला, चवीपुरते मीठ. हा जवळजवळ दोन अडीच चमचे चिंचेचा कोळ आहे.
हे शिजण्यासाठी थोडंसं मी कोमट पाणी घेतलेलं आहे. एक दहा मिनटं तरी हे असं शिजत ठेवायचं. तुम्ही पाहू शकता दहा मिनटं झाली आहेत आणि आपलं पंचामृत एकदम छान मिळून आलेलं आहे. बाप्पाच्या नैवेद्यासाठी पंचामृत तयार आहे आपलं. पंचामृत आपलं तयार आहे.